आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोयाबीन कटलेट बनवणार आहोत. हे कटलेट खूपच चविष्ट लागतात. तर त्यासाठी मी इथे एक पाव सोयाबीन वडी घेतलेली आहे. सर्वात आधी आपल्याला या सोयाबीन वड्यांना उकडून घ्यायचं आहे. तर मी एका पातेल्यामध्ये सोयाबीन वड्या टाकलेली आहे आणि त्यामध्येच आता मी इथे पाणी टाकत आहे आणि आता हे वड्या मी उकडायला ठेवणार आहे. 5 ते 10 मिनिटं आपल्याला उकडून घ्यायचं आहे. त्याचबरोबर मी इथे आलू पण उकडायला ठेवत आहे. तर बघू शकता मी इथे साधारणतः एक पाव हे आलू आहेत, एक पावपेक्षा थोडे जास्त आहेत. तर हे आलू मी आता उकडायला ठेवत आहे. हे आलू 15 ते 20 मिनिटं छान उकडून घ्यायचे आहेत. काही वेळानंतर बघू शकता सोयाबीन वड्या उकडलेल्या आहेत. मी कमी गॅसवरती ठेवलेली होती, बघू शकता. बंद करून घेऊया. आणि इकडे बघू शकता आलू पण उकडलेले आहेत. आता आलू पण बघूया आपण शिजले की नाही. तर आलू छान शिजलेले आहेत. आता आपण आलूची गॅस पण बंद करून घेऊया. आणि आता आपल्याला हे आलू सोलून घ्यायचे आहेत आणि ह्या जे सोयाबीन वड्या आहेत त्या पण पिळून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता या प्रकारे आपल्याला हे सोयाबीन वड्या पिळून घ्यायचं आहे. पूर्णपणे हा पाणी काढून घ्यायचा आहे, अजिबात पाणी असायला नको. बघू शकता पाणी अजिबात नाही राहिलं पाहिजे. सर्व पाणी आपल्याला या वड्यांमधला काढून घ्यायचं आहे. सोयाबीन वड्या पिळून घेतलेल्या आहेत. त्याचबरोबर इकडे आलू पण सोलून घेतलेले आहेत. आणि आता त्याबरोबर मी इथे थोडं लसूण, अद्रक, त्याचबरोबर जिरा, 7-8 हिरव्या मिरच्या, 3 कांदे, थोडं कोथिंबीर घेतलेली आहे. आता आपल्याला या सर्वांचा एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. एकदम पेस्ट नाही करायचं आहे, दरदरा ठेवायचा आहे. तर बघू शकता सर्वात आधी मी इथे मिरच्या टाकलेली आहे. आता एक एक करून इथे हे सर्वच टाकून घ्यायचे आहेत आपल्याला. लसूण टाकून घेऊया, त्याचबरोबर अद्रक, जिरा वगैरे सर्व आपण इथे एक एक करून हे टाकून घेऊया. कांदे टाकलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर पण टाकून घेऊया आणि यांचा एक दरदरा वाटण तयार करून घेऊया. बघू शकता या प्रकारे आपल्याला दरदरा पेस्ट करायचा आहे, एकदम असा प्लेन पेस्ट नाही करायचा आहे. आता आपण या पेस्टला एका वाट्यामध्ये काढून ठेवूया. बघू शकता या प्रकारे. आणि आता आपल्याला सोयाबीन वड्या पण बारीक करून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता सोयाबीन वड्या पण आपल्याला दरदरच बारीक करायचे आहे, एकदम बारीक बारीक नाही करायचे आहे, म्हणजे एकदम प्लेन पेस्ट नाही करायचे आहे. बघू शकता या प्रकारे दरदरा बारीक करायचं आहे, पाणी वगैरे काहीच टाकायचं नाही आहे. तर आता आपण याच प्रकारे सर्व सोयाबीन वड्या बारीक करून घेऊया.
बघू शकता छान असं दरदऱ्या सर्व सोयाबीन वड्या बारीक करून घेऊया. सर्व सोयाबीन वड्या बारीक झालेल्या आहेत. आता आपण जे आलू उकडून ठेवलेले होते ते आपण याच्यामध्ये मॅश करून टाकून घेऊया. बघू शकता या प्रकारे आलू छान असे उकडून घ्यायचे आहेत, जेणेकरून सहजसहज ते मॅश झाले पाहिजे. बघू शकता या प्रकारे आपल्याला आता इथे आलू मॅश करून टाकायचे आहेत. सर्वच आलू आपल्याला इथे टाकून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये टाकायचे आहे चवीनुसार मीठ. तर मी इथे 1 चमच मीठ टाकलेली आहे. त्याबरोबरच आता आपल्याला इथे थोडी हळदी पावडर टाकायची आहे. अर्धा चमचपेक्षा कमी हळदी पावडर टाकलेली आहे आणि मिरची पावडर टाकलेली आहे अर्धा चमच. आता या सर्वांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान मिक्स करून झाल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये बेसन टाकायचं आहे. बेसन आपल्याला म्हणजे बाइंडिंगसाठी टाकायचं आहे, म्हणजे जेणेकरून याचे कटलेट चांगल्याने बनवता आले पाहिजे यासाठी. तर मी इथे 3 चमच बेसन टाकलेली आहे नाश्त्याच्या चमच्याने. आता छान असं परतून घ्यायचं आहे, म्हणजे मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण याचे कटलेट बनवून घेऊया. तर तावा गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. तावा गरम झाल्यानंतर त्यावर आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. मी ते 1 वाटी तेल टाकलेली आहे, एकदम काही जास्त तेल टाकायचं नाही आहे. आणि त्यानंतर हाताला पाणी लावून आपल्याला आता हे कटलेट बनवून घ्यायचे आहेत. तर बघू शकता साईज तुमच्यावर आहे, तुम्हाला लहान मोठे कसे करायचे आहेत तर कटलेट. मी इथे नॉर्मल साईजचे कटलेट बनवत आहे. बघू शकता या प्रकारे मी गोल आकार दिलेली आहे बघा. या प्रकारे कटलेट बनवून आपल्याला ते तव्यावर टाकून घ्यायचे आहेत तेल गरम झाल्यानंतर. आणि कमी गॅस ठेवायचा, स्लो गॅसवरच आपल्याला यांना छान असं शिजू द्यायचं आहे. एकदम फुल गॅस नाही करायची आहे. फुल गॅस केली तर ते कसं जळून जाणार. स्लो गॅसवरतीच आपल्याला हे टाकून घ्यायचे आहेत कटलेट. आता याच प्रकारे आपण सर्व कटलेट बनवून घेऊया. बघू शकता तव्यामध्ये जेवढे ॲडजस्ट होणार तेवढे आपण कटलेट बनवून घेतलेले आहेत. आणि काही वेळानंतर बघा एका बाजूने छान असे शिजलेले आहेत. आता यांना पलटवून घेऊया. बघू शकता पहिले टाकलेला कटलेट आहे म्हणून तो जास्त फ्राय झालेला आहे. आता आपण या सर्व कटलेटना पलटून घेऊया आणि याच प्रकारे आपल्याला अलटून पलटून हे दोन्ही बाजूने शिजवून घ्यायचे आहेत. आधी आपण या सर्वांना पलटून घेऊया. बघू शकता सर्व कटलेट पलटवून घेतलेले आहेत. आता काही वेळानंतर आपल्याला दुसऱ्या बाजूने सुद्धा पलटवून घ्यायचं आहे यांना. बघू शकता दोन्ही बाजूने किती छान असे crispy शिजत आहेत. आता आपण यांना आणखीन थोडं म्हणजे फ्राय करून घेऊया, शिजवून घेऊया. आणि हे कमी गॅसवरच करायचं आहे, फुल गॅस अजिबात करायची नाही आहे, कमीच गॅसवर यांना होऊ द्यायचं आहे. काही वेळानंतर बघू शकता हे दोन्ही बाजूने छान असे crispy झालेले आहेत. बघा कलर यांचा बघा किती छान असा कलर आलेला आहे. दोन्ही बाजूने किती छान असे crispy झालेले आहेत. आता आपण यांना काढून घेऊया. हे कटलेट रेडी झालेले आहेत. बघू शकता किती छान असे crispy कटलेट तयार झालेले आहेत. खूपच tasty लागतात हे सोयाबीन वडीचे कटलेट.
बघा, सर्व कटलेट आपण काढून घेतलेले आहेत आणि किती बघायला सुंदर दिसत आहेत. बघू शकता किती छान असे crispy कटलेट झालेले आहेत. आता याचबरोबर आपण हे सर्व कटलेट बनवून घेऊया. बघू शकता तुम्ही, काही कटलेट आणखीन बनवायचेच आहेत. आणि बघू शकता किती भारी लुक आलेला आहे. दोन्ही बाजूने छान असे crispy झालेले आहेत. त्याचबरोबर आतमधून बघा किती सॉफ्ट झालेले आहेत, किती मस्त असा झणझणीत लुक आलेला आहे आणि बघायला जेवढे सुंदर दिसत आहेत तेवढेच खायला पण tasty लागतात. एकदा तरी या पद्धतीने हे सोयाबीनचे soya cutlet बनवून बघा, खूपच चविष्ट लागतात. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.